श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1976 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई म्हणतात, आमची कन्या सौ मंजिरी प्रकृती बरी नाही म्हणून ठाण्याहून पुण्यास आली. त्यावेळेला ती गरोदर होती. ती आजारी आहे हे कळल्यावर सौ सरलाताई आमच्या घरी सकाळी 11च्या सुमारास आल्या. तिच्याजवळ बसून तिची चौकशी केली आणि एकदम म्हणाल्या, काय हे तुझे केस, किती गुंता झालाय. मंजिरीचे केस खूप दाट आणि लांब होते, पण अंथरुणावर पडून राहिल्यामुळं आणि तेल न लावल्यामुळं ते गुंतले होते. मलाही अजून त्याकडे बघायला वेळ मिळाला नव्हता. हल्ली केसांना तेल लावण्याची पद्धत नव्हती. पण सरलाताई म्हणाल्या, मला एका वाटीत खोबरेल तेल आणि एक कंगवा द्या, मी बघते काय करायचं ते. सरलाताईंनी मंजिरीच्या कॉटजवळ एक बैठक घेतली. तिला केस मोकळे सोडायला सांगितले आणि अर्धा तास खर्चून तिच्या सगळ्या केसांना भरपूर तेल लावून ते व्यवस्थित विंचरून त्याची वेणी घालून दिली आणि मगच त्या घरी परतल्या. एक साधाच प्रसंग, पण किती गोष्टी शिकवून जातो. आज त्याला इतकी वर्ष झाली, पण परत कधी स्वतः सरलाताईंनी त्याचं स्मरण करून दिलं नाही, कधीही त्याचा उल्लेख केला नाही. हे सरलाताईंचं खरं मोठंपण. मला आठवतं तेव्हापासूनच्या त्या 8-10 वर्षात किती लोकांसाठी सरलाताईंनी न बोलता कष्ट काढले, त्याला सीमा नाही. एखाद्या व्यक्तीसाठी काही करायचं स्वामींनी ठरवलं की सरलाताई त्यांच्या जोडीनं सर्व प्रकारच्या सहकार्याला सदोदित तयार. जरा देखील कसूर नाही, कुरकूर नाही. याबद्दल मी एकदा सरलाताईंना विचारलं तेव्हा त्या म्हणाल्या, मला हे म्हणजे स्वामी पहिल्यांदा समजावून सांगतात की या व्यक्तीची काय समस्या आहे आणि त्यासाठी आपण काय करायला पाहिजे. हे एकदा ध्यानात आलं की दोघंही पती पत्नी तन मन धनानं झटून एकेका व्यक्तीला त्याच्या शारीरिक विशेषतः मानसिक व्यग्रतेतून बाहेर काढून परमार्थाची गोडी लावत आणि पुढेही ती या मार्गावर स्थिर राहील यासाठी प्रयत्नशील राहत. पण जर एखादी व्यक्ती परमार्थ करणार नाही असं दिसलं, आपली प्रकृती स्वभाव बदलण्याचा प्रयत्न स्वतः करत नाही, साधनेत लक्ष नाही असं दिसलं तर त्याच्याविषयी अंतरात प्रेम ठेवून पण थोडं दूर अलिप्त होत.
संत भेटूनही त्यांना न जाणल्यानं जी काही थोडी मंडळी काही कारणानं मनानं दूर जातात त्यांच्याविषयी करुणा कळवळा वाटण्याखेरीज आपण काय करू शकतो बरं? सुषमाताई पुढे म्हणतात, 1976चा एप्रिल महिना असावा. स्वामी काही साधकांसह शिवथर घळीला जाणार होते. सकाळी जाऊन रात्री परत यायचं होतं, पण सौ सरलाताईंना आणि मला जाणं शक्य नव्हतं, कारण त्यांची कन्या प्रतिभा आणि आमची कन्या मंजिरी दोघींचेही दिवस भरत आले होते. 9वा महिना होता, त्यामुळे आम्हाला नेणं शक्य नव्हतं. पारमार्थिक गोष्टी, साधना याविषयी स्वामीजींचा कटाक्ष होता, पण त्याचबरोबर प्रत्येकानं स्वकर्तव्यदक्ष असलं पाहिजे याविषयीही स्वामींचा आग्रह होता. साहजिकच आमचं आईचं कर्तव्य प्रथम म्हणून मुलींना सोडून या स्थितीत कुठेही जाणं उचित नव्हतं. आम्हीही ते आनंदानं मान्य केलं. पण पहाटे टिळक रोडवरून गाड्या सुटण्यापूर्वी आम्ही दोघी आपापल्या घरून सर्वांना निरोप द्यायला गेलो होतो. तेव्हा स्वामी म्हणाले, या दोघींना यावेळी येता येणार नाही. बाकी सर्व पुण्यक्षेत्री स्वामींबरोबर जाता आलं, पण शिवथर घळीचं दर्शन राहिलं. 1976च्या 23 मेला सौ मंजिरीला कन्यारत्न झालं. आदल्या दिवशी नेहमीप्रमाणे मी प्रवचनाला जाऊन आले. 23 तारखेला माझं सकाळचं ध्यान झालं. नंतर मंजिरीसह मी प्रसूतीगृहात गेले. 11च्या सुमारास ती प्रसूत झाली. काही त्रास नाही. संध्याकाळी स्वामी सौ सरलाताई तिला भेटून बाळ बाळंतिणीला आशीर्वाद देऊन गेले. पुढेही 8 दिवस रात्री प्रवचन आवरून मी तिच्याकडे जात असे. दिवसा तिच्या सासूबाई आणखी कोणी तिचं जेवणखाण बघण्यासाठी जाई. त्यामुळे माझं दवाखान्याचं काम, प्रवचन करणं, रात्रीचं श्रवण सर्व व्यवस्थित पार पडत होतं. रात्री छोट्या बाळाला सांभाळताना नामस्मरण सुरू असे. पहाटे तिथंच थोडा वेळ ध्यानही होत असे. म्हणजे कोणत्याही कारणास्तव साधनेत खंड पडत नव्हता. अर्थात दिवस रात्र काम चालू होतं, पण त्याचा परिणाम माझ्या प्रकृतीवर झाला असं कधीच घडलं नाही. बारशाच्या दिवशी सौ सरलाताई स्वतः येऊन मंजिरीची ओटी भरून आशीर्वाद देऊन गेल्या. पुढेही 1.5-2 महिने रात्री नातीला सांभाळण्यासाठी मी जागी राहत असे. मंजिरीला झोप मिळे. मग दिवसा माझे सर्व कार्यक्रम, बाळंतिणीची व्यवस्था नीटपणे होत असे. म्हणजे आपण आपली साधना नित्यनेमानं व्हायलाच पाहिजे असा आग्रह, जिद्द ठेवली तर सद्गुरू परमेश्वर आपल्याला सर्व बाजूनं सहाय्य करीत असतात याचा अनुभव मी त्या काळात अनेक वेळेला घेतला, आजही घेत आहे.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.